नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. माझी लाडकी बहीण योजनानंतर महाराष्ट्र सरकारने ज्या बेरोजगार मुलांसाठी माझा लाडका भाऊ योजना पण सुरू करून घेतलेली आहे, तर या योजनेसाठी कोण उमेदवार ऑनलाईन फॉर्म भरू शकता, याची ऑफिशियल वेबसाईट केव्हा सुरू होईल आणि याचा ऑफिशियल जी आर कुठे आहे आणि कोणाला किती पैसे मिळतील, आपले खूप काही प्रश्न असतील तर ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट आहे, पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर जरूर करा. एक शेअर केल्यानं तुमचं एका मित्राचा फॉर्म भरून त्याला काही पैशाची मदत होऊ शकते, तो पुढे जाऊन कुठल्याही प्रकारची कोचिंग करू शकतो, भरतीची तयारी करू शकतो. तर प्लीज त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला या भरतीबद्दल सगळी माहिती देतो. मित्रांनो, जसं लाडकी बहीण योजनासाठी महाराष्ट्र सरकारने विविध प्रकारचे जी आर आणि ऑफिशियल नोटिफिकेशन प्रदर्शित केले होते, तसंच सेम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पण संक्षिप्त माहिती इथं दिलेली आहे. तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळी माहिती देतो, तर तुम्ही शांतपणे ऐका आणि मी एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुमचा काही गोंधळ होणार नाही. ठीक आहे, तर उमेदवारांना उपाययोजना प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगार क्षम करणे, तर याची तरतूद जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटीची निधी उपलब्ध करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी जे तुम्ही उप उपाययोजना आहे त्या महाराष्ट्र सरकारने पहिलेच करून घेतली आहे. तर याची योजनेचे वैशिष्ट्य ऐकून घ्या. तर बारावी, I T I, पदवी, पदविका किंवा पदवीधर उच्च शिक्षण धारण केलेले बेरोजगार इच्छुक उमेदवारांना रोजगार dot Maha S Y M dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. ठीक आहे, तुम्हाला जी ही वेबसाईट पाहायला मिळते मित्रांनो, या वेबसाईटवर जाऊनच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. तुम्हाला जसं माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी एक ॲप्लिकेशन सुरू झालं, त्या ॲप्लिकेशनवर जाऊन मग सगळेजण फॉर्म भरतायत, तसंही नाही करायचं आहे. इथं आपल्याला या वेबसाईटवर जाऊनच फॉर्म भरावा लागेल. ठीक आहे, तर पुढे वळूया. संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध स्थानांना इथं आवश्यक असलेले मनुष्यबळाची मागणी रोजगार G O V dot in संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात व योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. तर दहा लाख जागा मुलांना भरती केलं जाईल आर्थिक वर्षात, अस असं या नेक्स्ट टॉपिकमध्ये बोललं गेलं आहे. सदर कार्य प्रशिक्षणाची कालावधी सहा महिने असेल व या कालावधीच्या उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. तर ही जी कार्य कार्य प्रशिक्षणाचा कालावधी जो आहे सहा महिन्याचा आहे आणि त्याच्यासाठी विद्यावेतन तुम्हाला दे दिलं जाणार आहे, जे मी तुम्हाला खाली स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सदर विद्यावेतन लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात जमा करणार येणार. तर तुमचं फॉर्म भरताना बँकची डिटेल मागितली जाईल तुमच्याकडनं, त्याच्यामध्येच तुम्हाला बँकच्या माध्यमानंच तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे. तर याच्यासाठी जे उमेदवारांची काय अट आहे तीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो. पृथ्वीपदासाठी पात्रता आहे आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल, रोजगार, उद्योजकता व ना नाविन्यता विभागाच्या रोजगार dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योग स्थापना किमान तीन वर्षापूर्वी असावी. आस्थापना उद्योगांनी E P F, E S I C, G S T certificate हे काय काय माहिती नाही, उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. दुसरं उमेदवाराची पात्रता आहे, उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष ते पस्तीस वर्षे असणे गरजेचे आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावा. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवार आधार नोंदणी असावी, म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असावं. उमेदवाराकडे बँक पासबुक असावं आणि ते आधार कार्डशी लिंक असावा. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. शैक्षणिक अर्जाप्रमाणे तुम्हाला विद्यावेतनाचे किती पैसे मिळतील? तर बारावी पास उमेदवारांना सहा हजार, I T I पदविकांना आठ हजार आणि पदवीधर पदव्युत्तरांना दहा हजार रुपये आणि असे पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही अठरा डबल झिरो बारा झिरो आठ झिरो चाळीस हिच्यावर पण संपर्क करू शकता. तर तीच माहिती खाली तुम्हाला इंग्लिशमध्ये दिली आहे, तर तुम्ही ही पण वाचू शकता. तर याच्यासाठी जे हे बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर आणि पदव्युत्तर ही उमेदवार डॉट रोजगार dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, कोण फॉर्म भरू शकते या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पहिले दिलं आहे. ऑफिशियल वेबसाईट सुरू झाली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला वेबसाईट पण सांगितली आणि ऑफिशियल जी आर जो आला आहे तो पण मी तुम्हाला दाखवला. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमचे प्रश्नांची उत्तरं नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, दो मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. मी भेटतो तुम्हाला अशा नवीन फ्रेश व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.